नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, rajmudra academy पुणेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. पहा, आपले हे Current Affairs lecture तीन आहे. आता ज्यांनी जे पण आज आल नव नवीन आले असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लेक्चरला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि स्क्रीन व्यवस्थित दिसतोय का, माझा आवाज व्यवस्थित येते का, मेसेज करायचं, ला कमेंट करायची आहे खाली. पहा, तुम्हाला जर आमच्या ऑनलाईन कोर्सेसची बद्दल माहिती पाहिजे असेल तर आमचा ॲप डाउनलोड करा आणि त्यानंतर तुम्ही हे U P S C foundation, M P S C foundation, M P S C integrated या सगळ्या बॅचबद्दल तुम्हाला माहिती मिळेल मिळून जाईल. आणि तुम्हाला जर काही माहिती हवी असेल, आणखीन काही आमच्या कोर्सेसबद्दल विचारायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर करायचं, तुम्हाला आठवत असेल. ठीक आहे. आणि काही मी शॉर्टकट्स पण दिलेले आहेत, ते पण व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपण समोर मॅपिंग पाहूया. पहा, मी जो तुमच्या समोर कंटेंट ठेवत आहे मी असाच. त्यानंतर पहा पॅलेस्टाईन रिफ्युजी, जेव्हा त्यानंतर पहा पॅलेस्टाईन रिफ्युजी जेव्हा अरब वॉर झालेले तेव्हा पॅलेस्टाईन रिफ्युजी कुठे गेलेले? सिरियामध्ये. सिरियाने त्यांना सपोर्ट केलेला आणि काय बनवलं होतं? यारमग हे कॅम्प बनवलं होतं. आता हा अनऑफिशियल कॅम्प आहे. आता मी हे का घेतलेलं आहे न्यूजमध्ये, तर पहा हा कॅम्प एक काय होता आधी पीवाय क्यू येऊन गेला, त्यामुळे मी हे यारमग कॅम्प कुठे घेतलेला आहे, आता हा आपल्या अभ्यासात घेतलेला आहे. पहा आता त्यानंतर काय अल अशद, हा लेक अल अशद आणि ही जी रिव्हर आहे आता खारबग रिव्हर आणि युफ्रेतस रिव्हर हे काय आहेत, हे महत्वाचे आहेत. कुठे आहेत? ह्या सिरियाचे आहेत, हे लक्षात ठेवायचे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आता पहा आपण युफ्रेतस रिव्हर्स पाहिलेला आहे. मेसोपोटामिया कुठे आहे? हे तिर्गिस आणि युफ्रेतसला अलाइन आहे. हे बऱ्याच वेळेस क्वेश्चन्स आलेले आहे पहा आता. ठीक आहे. कुठे आहे? सौदीच्या सौदी अरेबियाच्या नॉर्थ साइडला आहे. आता याच्यामध्येही मग डिटेल दिलेला आहे. आता ही ट्राईब कुठं आहे हे पण विचारलं जाईल, तर कुठे आहे? सिरियामध्ये. पहा आता पहा इथे गोलन, ठीक आहे, हा न्यूज मध्ये आहे. तर पहा आपण गोलन हाईट बद्दल पाहूया. आता गोलन हाईट्स कुठे येतं हा, एक मिनिट हा, पहा गोलन हाईट्स हा पण कसा आहे, आधी सिरियाचा भाग होता, पण सिक्स डेज वॉर मध्ये इस्रायलने त्याला त्याच्यावर कब्जा केलेला आहे. आता तो काय आहे, सिरियाच्या कब्जामध्ये आहे गोलन हाईट्स. ठीक आहे, याबद्दल काय होतं का? येस, गोलन हाईट्स बद्दल पण काय होता टू थाउजंड फिफ्टीन मध्ये क्वेश्चन्स होता. पहा मेडिटेरियन सी बद्दल. ठीक आहे, हे सगळं पाहून काय केलेलं आहे मी आधीचे पी वाय क्यू आणि सध्या जे Current Affairs मध्ये न्यूज सुरू आहेत त्यावरून ही मॅपिंग घेतलेली आहे. हे व्यवस्थित काय करायचे, लक्षात ठेवायचे. त्यानंतर आपण आता पाहूया MPSC आणि MPSC प्रिलिम्स आणि MPSC कंबाईन यासाठी काही महत्वाचे Current Affairs. पहा आज जो आहे आपला मी रँडमली घेत आहे, पण उद्यापासून काय होईल, मी सिक्वेन्सनी घेत जाईल. सुरुवातीला आपला मॅपिंग असेल, त्यानंतर इकॉनॉमीचा क्वेश्चन असेल, त्यानंतर MPSC प्रिलिम्स आणि MPSC कंबाईन प्रिलिम्स यांच्यासाठी असतील, त्यानंतर UPSC प्रिलिम्ससाठी आहे असेल Current Affairs, आणि शेवटी MPSC मेन्स आणि UPSC मेन्ससाठी असेल. त्यानंतर मी तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन दिला जाईल प्रिलिम्स आणि मेन्सचा. ठीक आहे, असं आपण उद्यापासून सिक्वेन्सनी करूया. पहा राष्ट्रीय मानव तस्करी जागृती दिवस केव्हा दोन हजार पंचवीस मध्ये साजरा केला जातो, किती तारखेला साजरा केला जातो? अकरा जानेवारीला. राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस. हा, हे का आहे? राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस दरवर्षी अकरा जानेवारीला साजरा केला जातो. हा दिवस मानवी तस्करीच्या सतत
ब्लॅक मॅडम हा एक दोन तीन.
सतत वाढत असलेल्या समस्येबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी साजरा केला जातो साजरा केला जातो. त्यानंतर मानवी तस्करीच्या बळीच्या दुर्दशेबाबत जागरूकता निर्माण करणे हे कशासाठी केला जातो?
लेक्चर सारखेच
मग मानवी तस्करीच्या बळीच्या दुर्दशेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, तसेच त्यांच्या अधिकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण करण्यासाठी हा या काय या दिवसाचा उद्देश आहे. त्यानंतर याची थीम काय आहे ही महत्वाची आहे, कनेक्टिंग the dots.
आता दरवर्षी पंधरा जानेवारीला पहा काय साजरा केला जातो? इंडियन आर्मी डे म्हणजे भारतीय लष्करी दिन आपण साजरा केला जातो. कारण काय आहे याचं? पहा, या दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये फील्ड मार्शल के एम करिप्पा हे काय होते? हे शेवटचे ब्रिटिश होते, शेवटचे British commander in general Sir Francis Bucher यांच्याकडून भारतीय लष्कराचे पहिले कमांडर इन चीफ म्हणून पदभार स्वीकारला होता. ठीक आहे, मग त्याच दिवशी पंधरा जानेवारीला आर्मी डे परेड देखील आयोजित केले होते पहा, ज्यामध्ये प्रथम परेडमध्ये युद्ध रोबोट दिसणार होते. पहा, त्यानंतर भारतीय सैन्य दलाच्या पुनरावृत्तीशी संबंधित काही प्रश्न आपण पाहूया. दोन हजार चोवीस ची दुसरी आर्मी कमांडर परिषद कुठे झाली आहे? तर गंगटोक, सिक्कीम येथे झाली आहे. त्यानंतर भारत ओमान संयुक्त लष्करी सराव अल नजहाची पाचवी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली? तर सलाल, ओमानला. ठीक आहे, त्यानंतर लॉजिस्टिक कौशल्यांना चालना देण्यासाठी भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेनेने गतिशक्ती विद्यापीठासोबतच सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. ठीक आहे, यानंतर आपण पाहूया यार, UPSC मेन्स आणि MPSC मेन्स यांच्यासाठी महत्वाचा हा प्रश्न. आता मी हा का का घेतला आहे न्यू सांगते मी का घेतला. आता हा का आहे, डिनोटिफाईड ट्राइब्स आहे आणि नोमॅटिक ट्राइब्स आणि सेमी नोमॅटिक ट्राइब्स आहेत. आता हे न्यूज मध्ये काय आहे पहा, जे जे ट्राइब्स आहेत त्यांनी काय केलेलं आहे, कास्ट सर्टिफिकेशन साठी अप्लाय केलेला आहे, पण त्यांचं काय तो रिजेक्ट झाला, त्यांना दिलं जात नाही. आता त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही म्हणजे ज्या शासनाकडून जे आपण त्यांच्यासाठी स्कीम येत आहेत ते काय त्यांचा फायदा ते घेऊ शकत नाही आहेत. त्यामुळे काय आहे मग त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला, त्यामुळे हे न्यूज मध्ये आहे. आता पाहूया मग गव्हर्नमेंटने काही इनिशिएटिव्ह घेतले. सुरुवातीला तर इंग्रजांच्या काळामध्ये त्यांना म्हणजे हे काय असतात क्रिमिनल्स असतात हे म्हणजे जन्मतच असं त्यांना तो टॅग देण्यात आला होता, पण त्यानंतर हे आपल्या गव्हर्नमेंटने त्यांच्यावर होणारा अन्याय पाहून ते डिनोटिफाईड केलेलं आहे. पहा, त्यांच्यानंतर गव्हर्नमेंटने काही इनिशिएटिव्ह पण घेतलेला आहे. तुम्हाला सीड स्कीम माहित सीड स्कीम माहित असेल, ही सीड सीड स्कीम आलेली आहे. पहा, the Indian government launching the scheme for economic empowerment of the डी नोटिफाईड ट्राईब, हीच आहे सीड स्कीम. आता आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. त्यानंतर ह्या न्यूज मध्ये होता पहा, इडेट कमिशन पण, इडेट कमिशनचे रिकमेंडेशन पण आहेत, हे न्यूज मध्ये आहेत. पाहूया आपण काय आहे डिटेल मध्ये. पहा, what are the major challenges faced by, आता हे जे ट्राईब्स आहेत त्या ट्राईब्स सोबत समोर चॅलेंजेस काय होते पाहूया. हिस्टॉरिकल इनजस्टिस, मी सांगितलं होतं ना इंग्रजांच्या काळात त्यांना अठराशे एक्क्याऐंशी मध्ये क्रिमिनल ट्राईब ऍक्ट वरून काय ना त्यांना ब्रिटिश रूल रूलनुसार मग ते काय आहेत, क्राईमच आहेत. मुलगा त्यांचा जन्मला की त्यांना काय म्हणायचं, हे जन्मताच क्राईम आहेत. त्याच्यानंतर हे मग गव्हर्नमेंट सरकारने त्यांच्यावर होणारा अन्याय पाहून हे डिनोटिफाईड केलेलं आहे केव्हा, एकोणीसशे बावन्न मध्ये. त्यानंतर सुद्धा जे नोमॅटिक आणि डी डी नोटिफाईड ज्या ट्राईब्स आहेत त्यांच्याकडे स्वतःची प्रायव्हेट लँड आजही किंवा स्वतःचे घर नाही आहेत. ठीक आहे. त्यानंतर अनक्लासिफाईड कम्युनिटीज पहा, ही आहे इडेट कमिशन. कधी आली आहे ही, दोन हजार सतराला आली आहे. आता या कमिशननुसार आता ज्या ह्या कमिटीज होत्या त्यांना ऍटलिस्ट आता म्हणजे एस सी एस टी मध्ये तर ते नाहीतच इन्क्लूड, तर ऍटलिस्ट त्यांना ओबीसी मध्ये तरी इन्क्लूड करावं असं सांगण्यात आलं, कारण ओबीसी मधून तरी त्यांना काय आहे, ज्या स्कीम येतात गव्हर्नमेंट कडून त्यांचा फायदा घेण्यात येईल. त्यानंतर मग हे काय केले, हे खूप महत्वाचं आहे. हे का महत्वाचं आहे मी सांगते. पहा, काही रिकमेंडेशन दिलेत इडेट कमिशननी. काय काय दिलेत, Establish permanent commission for D N T, S N T and N T S with statutory status, म्हणजे यांच्यासाठी परमनंट कमिशन नेमण्यात यावी असं त्यांनी रिकमेंडेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर सेपरेट डिपार्टमेंट नेमण्यात यावं यांच्यासाठी, कशासाठी, त्यांच्या त्यांना वेल्फ वेलफेअरसाठी. त्याच्यानंतर डिटेल त्यांचा सर्वे करण्यात यावा, म्हणजे ऍक्च्युअल त्यांचं पॉप्युलेशन किती आहे हे खरंच आपल्याला कळावं, हे पण काय होतं इडेट कमिशनचं रिकमेंडेशन होतं. त्याच्यानंतर जर त्यांच्यावर काही अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी त्यांनी काय केलं आहे, Prevention of Atrocities Act nineteen eighty nine हे पण आणलं होतं. ठीक आहे. त्यानंतर हिने हे पण रिकमेंडेशन दिलं होतं. ठीक आहे, जे S C S T O B C मध्ये जर ते इन्क्लूड नसतील तर ऍटलिस्ट कशामध्ये ते ओबीसी मध्ये तरी इन्क्लूड असलं पाहिजे असं इडेट कमिशननी सांगितलं होतं. त्याच्यानंतर एक वेलफेअर बोर्ड आणला पहा गव्हर्नमेंटनी, Development and Welfare Board for D N T, S N T and N T C. ठीक आहे. त्यानंतर आता यामध्ये कुठ कुठल्या जाती आढळतात, तर हे आहे कंजर, नॅट, पारधी आणि सॅपेरा.
आपल्या जगामध्ये सर्वात जास्त हे जे ट्राईब्स आहेत ते कुठे आहेत? तर साऊथ आशियामध्ये आहेत आणि इंडियामध्ये आता प्रत्येक स्टेटमध्ये कमी जास्त कुठे ना कुठेतरी आढळतात त्या ट्राईब्स. तर इंडियामध्ये किती आहेत ह्या? Ten percent. त्याच्यानंतर काही रिकमेंडेशन्स, काही कमिशन्स आहेत पहा या कमिटीचे. पहा, Criminal Tribe Enquiry Committee nineteen forty seven. ही स्लाइड्स खूप महत्वाची आहे, तुम्हाला कुठे कामाला येईल? मेन्स मध्ये कामाला येईल. ठीक आहे. पहा, Criminal Tribe Enquiry Committee committee nineteen forty seven. त्याच्यानंतर Iyengar Committee, repeal of the criminal criminal tribe, जो त्यांच्यावर त्यांना क्राईम म्हणून जो टॅग दिला होता तो टॅग काढण्यासाठी आणलेली कमिटी. त्याच्यानंतर काका कालेलकर कमिशन नाईन्टीन फिफ्टी थ्री, यालाच काय म्हणतात? ओबीसी कमिशन पण म्हणतात. त्यानंतर बीपी मंडल कमिशन आहे नाईन्टीन एटी, यांचे इश्यूज पाहत होती यांच्याशी रिलेटेड. त्यानंतर National Commission to Review the Working of the Constitution. जर काही यांच्यावर अन्याय होत असेल तर काय करत होती ही कमिटी? लक्ष देत होती. त्याच्यानंतर रेणके कमिशन होता दोन हजार पाचचा. आता पहा, हा मी का घेतलेला आहे सीड. एकदा मी जी सीड स्कीम सांगितली होती त्याबद्दल पाहूया, त्यानंतर मी तुम्हाला सांगते की मी हा जो न्यूज आहे ही का घेतलेली आहे आपल्या सिलेबस आपल्या आज स्टडीमध्ये. पहा, Seed scheme for economic empowerment. आता ही सीड स्कीम कशासाठी होती? इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट साठी होती या ट्राईब्स कमिशनच्या. त्यानंतर हिचं एम काय होतं पहा, त्यांची डेव्हलपमेंट केव्हा होईल? जेव्हा त्यांना एज्युकेशन मिळेल. ठीक आहे. त्यानंतर पहा, त्यानंतर काय त्यांनी सिव्हिल सर्व्हिसेस, त्यानंतर entry to professional courses, medical, engineering, M B A यासाठी काम करणं हे सीडचं उद्दिष्ट होतं. त्याच्यानंतर हेल्थ इन्शुरन्स, लाईव्हूड इनिशिएटिव्ह घेतले गेले काही. त्याच्यानंतर त्यांना फायनान्शियल आहे असे प्रोव्हाइड करण्यात आलं. एक्सपेंडिचर, मग आता सीड स्कीम तर्फे सीड स्कीमने सांगितलं होतं कमीत कमी काय दोन दोनशे करोड रुपीज ह्याच्यामध्ये खर्च करण्यात येईल. त्यानंतर हेल्थ इन्शुरन्स सारखे जसं की पीएम जन आरोग्य योजना यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्याच्यानंतर एन एन या दोन आणि त्यानंतर हे पीएम आवास योजना ही पण यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. ऍक्च्युली यांच्यापर्यंत जात नाही आहे का? कारण त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाहीये, म्हणून या स्कीमचा जे फायदा आहे ते घेऊ शकत नाही. आता हे त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये काय सध्या असंतोष आहे, म्हणून हे न्यूज न्यूज मध्ये होतं. पहा, आणखीन पण इंडियाने काही एफर्ट्स घेतलेले आहेत त्यांच्याबद्दल, हे पण आपल्याला मेन्स मध्ये कामाला येईल. मी ही न्यूज का घेतलेली आहे तर पहा, UPSC पीवायक्यू दोन हजार चोवीस मध्ये काय विचारलं होतं आपल्याला?
चंगप्पा कम्युनिटी बद्दल, ही जी कम्युनिटी आहे ही न्यूज मध्ये होती तेव्हा तेव्हा त्यामुळे या कम्युनिटी बद्दल काय होतं आपल्याला विचारलं गेलं होतं. आता याच्यामध्ये काय आहे पहा, काय विचारलं, they lies mainly in the state of Uttarakhand नाही आहे, हे जी कम्युनिटी होती ती लडाखची होती. ठीक आहे. त्यानंतर they rear the Pashma goats that yield fine wool, हे या कम्युनिटी बद्दल बरोबर आहे. आणि they are kept in category of schedule tribe, हे पण बरोबर आहे. म्हणजे फर्स्ट रॉंग आहे, ते लडाखचे होते कम्युनिटी, आणि टू आणि थ्री बी. असंच आता ही कम्युनि काय कमिटी हे न्यूजमध्ये आहे, याच्याबद्दल पण विचारलं जाऊ शकतं, म्हणून मी हे घेतलेलं आहे आजच्या Current Affairs मध्ये. त्यानंतर आता हा मेन्सचा पहा, what are the two major legal initiative पहा by the state since independence addressing the discrimination against scheduled tribe. पहा कुठले लीगल इनिशिएटिव्ह घेतले गेले, बोलले against scheduled tribe, addressing the discrimination against scheduled tribe. हेच आपल्याला काय सेम ह्या ट्राईब्स बद्दल जर विचारले तर आपल्याला कुठलं लिहावं लागेल, ह्या मेजर कमिटीज किंवा कमिशन, हे काय हे सगळे हे सगळे कमिशन्स लिहावे लागतील आपल्याला रिकमेंडेशन. त्याच्यानंतर हे जे भारत सरकारने आणखीन एक मिनिट हा, हे जे इंडियाचे एफर्ट्स आहेत हे सगळं आपल्याला लिहावं लागेल. या जर ट्राईब्स बद्दल आपण विचारले की गव्हर्नमेंट सर गव्हर्नमेंटने आपल्या काय काय इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. ठीक आहे. हा हे झालंय आपलं. हा भारतीय सैन्याने आता हा पहा परत हा जो आहे MPSC प्रिलिम्स आणि MPSC कंबाईन साठी आहे. भारतीय सैन्याने पर्वत प्रहार सराव, एक मिनिट हा, हा सॉरी भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची ड्राईव्हलेस, आता हे महत्वाचं आहे. पहा, हे काय आहे? ड्राईव्हलेस मेट्रो विचारलेला आहे. ड्राईव्हलेस मेट्रो ट्रेन कोणत्या मेट्रोने मेट्रोचे अनावरण केले आहे? तर बेंगलुरू. बेंगलुरू येथे पहिली काय ड्राईव्हलेस मेट्रो आलेली आहे. पहा, भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची ड्रायव्हर ड्रायव्हरलेस मेट्रो. आता पहा, आता बेंगलुरू मेट्रो रेल कॉर्पोरेशन देशातील पहिली ड्रायव्हरलेस ट्रेन मिळाली आहे. आता ही ट्रेन कोणी काढलेली आहे? तर बंगाल स्थित, ऍक्च्युअली ही कंपनी बंगालची आहे, पण यांनी काय हे बेंगलुरूला ही ट्रेन दिली आहे. टिटागड रेल सिस्टीम लिमिटेड, ठीक आहे, हे या कंपनीचं नाव आहे बंगालच्या, की जिने काय पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन ही बंगळुरूला दिलेली आहे आणि ही काय अठरा किलोमीटरच्या मार्गावर धावेल. त्यानंतर कोणत्या राज्याने इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनचे नामकरण मनमोहन सिंग यांच्या नावावरून केले आहे? हा प्रश्न आहे. कुठला आहे? तर हिमाचल प्रदेश आहे आपले. तर हिमाचल प्रदेश सरकारने पहा नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. कुठला? ज्यामध्ये त्यांनी राज्याच्या प्रसिद्ध संस्थेचे नामकरण Himachal Pradesh Institute of Public Administration यांचं नाव माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावरून करण्यास मान्यता दिली आहे. ठीक आहे, हा वन लाईनर इथे विचारले जातील तुम्हाला, जो प्रिलिम्स मध्ये आपल्याला महत्वाचा आहे. आता बदललेली नावे म्हणजे सध्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्यामध्ये कुठली कुठली नावे बदलली? पोर्ट ब्लेअरचे नाव काय ठेवले? श्री विजयपुरम ठेवले. त्यानंतर राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलचे नाव प्रजासत्ताक मंडप म्हणून ठेवले, जे सध्या सुरू आहे बदललेले नाव हे लक्षात ठेवायचे. तर राष्ट्रपती भवनाच्या अशोक हॉलचे नाव अशोक मंडप. महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नाव बदलून अहिल्यानगर केले. त्यानंतर सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे नाव निरंजन शाह स्टेडियम. त्यानंतर अयोध्या रेल्वे स्थानकाचे नवीन नाव अयोध्या धाम आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशची नवीन राजधानी अमरावती, तेलंगणाची नवीन हैदराबाद. त्यानंतर गुजरातच्या सिग्नेचर ब्रिजचे नवीन नाव सुदर्शन सेतू. उत्तराखंड जोशीमठ शहराचे नाव ज्योतिर्मठ आहे. उत्तराखंडाच्या पोषकातील तहसीलाचे नवीन नाव कैचीधाम. ठीक आहे, हे सगळं वन लाईनर आहे. M P S C prelims, M P S C combine साठी तुम्हाला कामाला येईल. आता आपण पाहूया U P S C prelim साठी.
पहा, UPSC प्रिलिमसाठी गव्हर्नमेंट स्कीम वरून काय कमीत कमी दोन ते तीन प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये असतात, प्रत्येक वर्षीच्या पेपरमध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मिनिस्ट्री, आता मी हे पेपर्स आहेत त्याचा अभ्यास करून हे काढलेले आहेत. कुठल्या कुठल्या मिनिस्ट्रीज याच्यामध्ये महत्वाच्या आलेल्या आहेत, तर हे agriculture, finance, women and child, education, health आणि रुरल डेव्हलपमेंट. आता पहा, हे तुम्हाला कुठे कुठे कामाला येतील. जर आपण UPSC सॉरी या स्कीमचा जर आपण अभ्यास केला तर UPSC MPSC मेन्स आपल्याला जास्त अवघड प्रश्न विचारले नाही गेले तरी मेन्स मध्ये हे कामाला येईल, कुठे आन्सर रायटिंग मध्ये पण येईल आणि कन्क्लुजन मध्ये पण येईल. ते आपण उद्यापासून पाहणार आहोत कुठल्या कुठल्या स्कीम आता महत्वाच्या. त्यानंतर हा, जर तुम्हाला प्रूफ पाहिजे असतील की मी एवढ्या स्कीम्स का महत्वाच्या आहेत म्हणजे, तर पहा दोन हजार तेवीस मध्ये कशाबद्दल विचारलेलं आहे, अनिमिया मुक्त भारत बद्दल विचारलेलं आहे. पहा, त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये आयुष्यमान भारत डिजिटल मिशन याच्याबद्दल विचारलेलं आहे. त्यानंतर Digital India Plan of the Government of India दोन हजार अठरा, उन्नत भारत अभियान दोन हजार सतरा. ठीक आहे, त्यानंतर पहा आहे. ठीक आहे, आता आपल्याला कुठल्या कुठल्या स्कीम्स घ्यायच्या, तर आता या दोन तीन महिन्यामध्ये पाच ते सहा आर्टिकल्स आहेत या स्कीमवर. पीएम ई ड्राईव्ह आहे, डिजिटल ॲग्रिकल्चर आहे आणि प्रधानमंत्री आवास योजना. ठीक आहे, का करायचे आहे ते मी दाखवलेत मागचे पी वाय क्यू घेऊन. आपण एकदा रिव्हिजन करूया. जर कोणी जॉईन झाला असेल तर त्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करा. आम्ही याच्यासाठी म्हणतो की जे पण आमचे नवीन लेक्चर्स येत जातील त्याची तुम्हाला काही नोटिफिकेशन येत जाईल. ठीक आहे, तुम्हाला समजेल की हाच लेक्चर आहेत आमचे म्हणून. किंवा मग आपण कुठल्या तरी कामात बिझी असतो आणि विसरून जातो की माझं या टाइमला लाईव्ह लेक्चर आहे, मला अटेंड करायचंय. त्याच्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. माझं जर लेक्चर बद्दलची माहिती तुम्हाला महत्वाची वाटली असेल तर त्याला लाईक करायचंय, तुमच्या आणि फ्रेंड्स मध्ये शेअर करायचं आहे. उद्यापासून मी जसं सांगितलं तसं आपण सिक्वेन्स वाईज न्यूज घेणार आहोत.
पहा, आज आपण काय काय पाहिलंय? आज आपण पहिलं पाहिलं, पहिली मॅपिंग पाहिली होती आपण. मॅपिंग मध्ये सिरिया आपण काल पाहिला होता. पहा, सिरियाच्या आठवते M L I G I T ह्या बॉर्डर मी काल सांगितले होते तुम्हाला. ठीक आहे. मॅपिंग मध्ये आज काय काय पाहिलं आपण? जे अलेप्पो आणि इदलिब हे मी जे शहर सांगितले होते की जे काय आहेत, डॅमसम्स, डॅमसम ही जी राजधानी आहे सिरियाची, इथे आढळतात हे जास्त जास्त करून. ठीक आहे. त्यानंतर आणि त्या दोन रिव्हर्स सिरियामध्ये आहेत महत्वाच्या. त्याच्यानंतर मेसोपोटेमिया, टिग्रिस आणि युफ्रेटस नदीच्या अलाईन सांगितले मी. त्याच्यामध्ये कुठली बेडबोन ही ट्राईब काय आहे, महत्वाची आहे, काय आहे, महत्वाची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर गोलन हाईट्स, गोलन हाईट्स बद्दल पाहिले आपण. गोलन हाईट्स बद्दल मागे काय आपले पीवाय क्यू पण येऊन गेलेले आहेत. मेडिटेरियन सी बद्दल पीवाय क्यू आहेत का. त्यानंतर राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस दोन हजार पंचवीस हा केव्हा साजरा केला जातो, त्याची थीम काय आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतीय सेना दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो आणि का साजरा केला जातो. त्याच्यानंतर ही जी भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन आहे ती कुठे सुरू झाली आणि ती कोणी दिली, ती बंगालची कोणती कंपनी, तर टिटागड रेल सिस्टीम लिमिटेड हे कंपनीने दिलेली आहे, हे महत्वाचं आहे. त्यानंतर कोणत्या राज्याने इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन नामकरण आपले जे माजी पीएम आहेत मनमोहन सिंग यांच्या नावाने ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय पाहिलंय, UPSC MPSC मेन्स बद्दल हा कामाला येईल. ही ट्राईब, ती जी ट्राईब पाहिली ती ट्राईब काय न्यूज मध्ये आहे, कुठले इनिशिएटिव्ह घेतले गेले त्यासाठी.